नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सर्व सर्वसाधारण सभा आपण कोल्हापूर कागल या ठिकाणी ठेवलेली आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मुक्कामी आलेलो आहे. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला गेल्या आठ वर्षापासून सुरक्षा रक्षकांसाठी अविरत काम करणारी संघटना आहे. दिवसेंदिवस ही संघटना वाढत आहे, वृद्धिंगत होत आहे आणि त्यासाठी वर्षातून किमान आम्ही सर्व सुरक्षा रक्षक जे प्रमुख पदाधिकारी आहे वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्त एकत्र जमतो. आताही आम्ही सगळे एकत्र जमलो आहोत. आमचा प्रामुख्याने विषय आगामी काळात अधिवेशन हा आहे. महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षकांचं अधिवेशन हा एक कळीचा मुद्दा असतो. मागेही तीन वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये आम्ही अधिवेशन घेतलं होतं. यावेळी आम्ही अधिवेशन सुरक्षा रक्षक महासंघाचं घेणार आहोत. दुसरा प्रामुख्याने ही वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केलेली आहे. बऱ्याच गोष्टींचा उहापोह होणार आहे. सुरक्षा रक्षकांना पोलीस दलामध्ये पाच टक्के आरक्षण द्यावं अशी प्रामुख्याने मागणी आम्ही आगामी काळात घेऊन येतोय. आपल्याला माहिती आहे की शासनाने होमगार्ड यांना पाच टक्के रिझर्वेशन पोलीस भरतीमध्ये दिलेलं आहे. आमच्या इथे सुरक्षा रक्षक म्हणून असे बरेच तरुण आहेत जे अतिशय उत्तम आहेत, चांगले आहेत आणि चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांना पाच टक्के आरक्षण द्यावं ही प्रामुख्याने सुरक्षा रक्षकांची मागणी आहे. वर्दी चेंज झाली, परंतु वर्दीला साजेसं एक एट येण्यासाठी प्रशिक्षण केंद्र शासनाने उभारली पाहिजेत. पोलीस दलाची प्रशिक्षण केंद्रे आहेतच, होमगार्डची आहेत, पण सुरक्षा रक्षकांची स्वतःची प्रशिक्षण केंद्र नाही आहे जेणेकरून आम्ही प्रशिक्षण घेऊ शकू. आत्ता जी परीक्षा प्रशिक्षण दिले जातात ते तात्पुरती कुठे ना कुठे घेऊन दिलं जातं, परंतु आमची हक्काची प्रशिक्षण केंद्र नाही आहेत. यासाठी आम्ही आगामी काळात मोठ्या प्रमाणात यासाठी आवाज उठवणार आहोत. आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की माथाडी कामगारांना घरं आहेत, विडी कामगारांना घरं आहेत, मग सुरक्षा रक्षकांना घरं का नको? सुरक्षा रक्षकांच्या घराचा कळीचा मुद्दा आहे. तुम्ही गिरणी कामगारांना घरं देताय, विडी कामगारांना देताय, तुम्ही इतर कामगारांना घरं देतात, मग आम्ही काय तुमचं घोडं मारलंय? आगामी काळात मला वाटतं की आमचा सुरक्षा रक्षक जे काही असेल ते योग्य प्रमाणात हप्ते भरायला तयार आहेत, पैसे द्यायला तयार आहेत. सुरक्षा रक्षकांना आगामी घरं मिळाली पाहिजेत या भूमिकेसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. सुरक्षा रक्षणासाठी हक्काचं हॉस्पिटल पाहिजे माथाडीच्या धर्तीवरती, कारण की हे जो सुरक्षा रक्षक बोर्ड आहे माथाडीच्या वेळी सुरू झालंय, त्यामुळे त्यांना जे माथाडी हॉस्पिटल दिलंय पण सुरक्षा रक्षकांचं हॉस्पिटल कुठे आहे? आमचं जर मेजर सर्जरी असेल, काय करायचं असेल तर आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊ जा जावं लागतं. ए एस आयची स्कीम आहे पण ती इफेक्टिव्हपणे राबवली पाहिजे असंही आमचं त्यामागचा आग्रह आहे. त्यामुळे सगळ्या विषयांची उद्या चर्चा होणार आहे. महाराष्ट्रातून बरेच पदाधिकारी आज आलेले आहेत.
अजून येत आहेत, काही रस्त्यामध्ये आहेत. आम्ही सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ, मी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, आमचे अध्यक्ष आहेत संदीपजी पाटील, आमचे कार्याध्यक्ष अनिलजी पारधी, आमचे संघटन मंत्री आहेत अविनाशजी मुंडे आणि सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष सगळे या ठिकाणी जमलेले आहेत. मी त्या सर्वांचं स्वागत करतो. आगामी काळात सुरक्षा रक्षकांच्या आयुष्यात कशी बेटरमेंट येईल यासाठी आपण सगळे नक्कीच प्रयत्न करू आणि एकत्र राहून आम्हाला न्याय मिळवून देऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.